पण रविचंद्राचे तेज आता रे का मावळते आहे? ही वसुंधरा स्वतःच्या रक्षणासाठी रडते आहे. ही वसुंधरा स्वतःच्या रक्षणासाठी रडते आहे. जय सियाराम. मी विद्या कालेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी 2025, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामशेज येथून 29 सप्टेंबर 2025 रोजी. आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 म्हणजेच या पावन यात्रेचा सलग 10वा दिवस. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेने आणि संकल्पनेने निर्माण झालेली ही वसुंधरा पायीदिंडी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये मार्गस्थ आहे. चला तर मंडळी, आपण पाहूया आजच्या या दिवसाच्या पहिल्या सत्राचा प्रवास.
आजची सकाळ अत्यंत आल्हाददायक होती. चिमण्यांचे चिवचिवाट, हवेतला मंद गारवा आणि आकाशात पसरलेला कोवळा प्रकाश वातावरणात नवचैतन्य घेऊन आला होता. या निसर्गस्नेही शांततेत इथल्या काकड आरतीचे घंटानाद अंतर्मनाला स्पर्श करत होते. या भक्तिनादात एक सकारात्मक शांतता, समाधान आणि भक्तिभाव अनुभवायला मिळत होता. फुलांच्या गंधाने भारलेले वातावरण अधिक पवित्र वाटत होते. मंत्रोच्चार आणि टाळ मृदुंगांचा सुरेख संगम मिसळला होता. अशा या दिव्य वातावरणात आजची काकड आरती अत्यंत अविस्मरणीय अशी पार पडली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु
यजमानांच्या हस्ते रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांच्या मार्गदर्शनाने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचार विधीने पूजन करण्यात आले. पूजा पूर्णपणे शास्त्रोक्त पद्धतीने मंत्रोच्चारांच्या घोषात पार पडली.
सर्व पूजाविधींमध्ये अक्षता, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशा उपचारांचा समावेश होता. यजमानांनी भक्तिभावाने पूजा संपन्न केली. दरम्यान सर्वत्र शांतीपूर्ण, भक्तिपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. शंखानाद, घंटानाद आणि भजनी ठेक्यांनी सजलेलं वातावरण उत्साहाने भारलेलं होतं. सकाळची धुपारती भक्तिभावाने आणि उत्साहाने सुरू झाली. सर्वत्र पवित्र धुपाचा सुगंध दरवळत होता. यात्रिकी व भाविक भक्त एकाग्रतेने आरतीमध्ये सहभागी झाले होते. श्रद्धेने ओथंबलेल्या या आरतीचा लाभ सर्वांनी मनापासून घेतला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
तदनंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुंदर विलोभनीय फुलांनी सजवलेल्या रथातील मनमोहक चौरंगावर विराजमान करण्यात आले. नियोजित मार्गानुसार दिंडीने आपल्या पुढील प्रवासास प्रारंभ केला. टाळ मृदुंगांच्या मधुर गजरात दिंडी शिस्तबद्धपणे मार्गस्थ झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी
आज सकाळी जय गणेश लॉन्स या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात एकूण 5 झाडांचे रोपण करण्यात आले. यावेळी सौ कविताताई संदेश आल्हाट, शहर अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मोशी, पिंपरी चिंचवड, पुणे, श्री विलास विठोबा लांडे, माजी आमदार, भोसरी विधानसभा, पुणे, श्री गोरक्षनाथ महाराज उदागे, प्रवर्तक, ज्ञानदा संस्कृत प्रबोधिनी, पुणे असे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा प्रेरणादायी पर्यावरण जागृतीचा संदेश देणारा कार्यक्रम पार पडला.
स्वामी जय जय योगी.
तुकोबाराय यांच्या पवित्र अशा अंगणामध्ये वाहत.
असलेल्या इंद्रायणी नदीच्या तीरावरती आज या ठिकाणी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी श्री यांची पालखी सोहळा या ठिकाणी या पवित्र तीरावरनं जात आहे. आणि या पवित्र तीरावरनं जात असताना जो काही वृक्षारोपणाचा सोहळा यांनी आयोजित केलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. वृक्ष आणि सत्पुरुष एकच असतात, कारण दोघांचंही कार्य एका समान आहे. वृक्ष त्या ठिकाणी मनुष्याला फळ, पुष्प, छाया इत्यादी गोष्टी देत असतात आणि संत आपल्याला ज्ञान, मार्गदर्शन, श्रद्धा, आध्यात्मिक जीवन त्या ठिकाणी आपलं उन्नत करत असतात. दोन्हींचंही जीवन या ठिकाणी एकसमान आहे. म्हणून वृक्षास्त्वां बोधयंती असं म्हणून संस्कृत वाङ्मयामध्ये एक स्लोगन आपल्याला पाहायला मिळतं, किंवा वृक्ष फलच्छाया समन्विताः असंही संस्कृत वाङ्मयामध्ये पाहायला मिळतं. असे वृक्ष आपल्या वसुंधरेचं त्या ठिकाणी रक्षण करत असतात. म्हणून आपण सर्वांनी वृक्षारोपण करून या वसुंधरेचं जीवन त्या ठिकाणी वाढवावं, वृद्धिंगत करावं आणि आपलंही जीवन त्याबरोबर वाढवावं हीच प्रार्थना या ठिकाणी करतो आणि माझे शब्द.
आता संतांची आपल्याला शिकवण आहे. संत तुकाराम महाराजांनी जे सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, त्याही काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राज्यकर्ता की ज्याने जगापुढे मोठा आदर्श घालून दिला, त्यांनी सुद्धा झाडांचं महत्त्व आज्ञापत्रामध्ये आपल्याला वाचायला मिळतं. हे झाडांचं महत्त्व आज वसुंधरेची ही पायीदिंडी आहे आणि ही वसुंधरेच्या पायीदिंडीमध्ये आज आपण पाहतो की संपूर्ण वातावरण हे बिघडलेलं आपल्याला दिसतं. निसर्गाचा हा समतोल जर साधायचा असेल तर आपल्याला ह्या झाडांची वृक्षांची लागवड होणं फार गरजेचं आहे, त्याचं जतन होणं गरजेचं आहे. हे निसर्ग सौंदर्य आपल्याला तर मिळेलच, पण त्याचबरोबर वातावरणातील जो बदल आपल्याला होतोय तो बदल जर आटोक्यात आणायचा असेल तर आपल्याला या वृक्षाची गरज आहे. आणि त्यासाठी आपण हे संत कार्य करत असताना मी नरेंद्र maharaj जे आहेत त्यांना मनापासून ऋण व्यक्त करतो की त्यांनी संतांनी जे कार्य चालवलेलं आहे ते त्यांनी या माध्यमातून पुढं चालवलेलं आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या सततच्या पर्यावरणीय बदलांचा फक्त माणसांच्या जीवनावर नाही, तर प्राण्यांच्या जीवनावर सुद्धा तितकाच अत्यंत गंभीर आणि वाईट परिणाम होत आहे. जंगलतोड आणि शहरीकरणामुळे त्यांचे नैसर्गिक निवासस्थाने नष्ट होऊ लागली आहेत. खाद्यसाखळी विस्कळीत झाल्यामुळे अनेक प्राण्यांना उपासमारीला सामोरे जावे लागते आहे. हवामान बदलामुळे त्यांच्या प्रजननाच्या सवयी, स्थलांतराचे मार्ग आणि जीवनचक्रही बिघडत आहे. समुद्रातील तापमान वाढल्यामुळे अनेक समुद्री जीवांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. प्लास्टिक आणि रासायनिक प्रदूषणामुळे जलचर आणि स्थलचर प्राण्यांचे आरोग्य धोक्यात येत आहे. अनेक वन्य प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत किंवा संकटग्रस्त ठरले आहेत. मानवी हस्तक्षेपामुळे त्यांची सुरक्षितता आणि शांतता हरवत चालली आहे. प्राण्यांच्या अस्तित्वावरील हा धोका केवळ त्यांच्या नव्हे, तर आपल्या संपूर्ण परिसंस्थेच्या समतोलासाठी घातक आहे. त्यांच्या संरक्षणासाठी आपल्याला तत्काळ आणि ठोस पावले उचलणे आवश्यक आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
आपला नियोजित प्रवास पूर्ण करून दिंडी BRT रोडवर पोहोचल्यावर यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पंचोपचारे पूजन पुरोहितांच्या मार्फत विधीप्रमाणे पार पडले. याच ठिकाणी सर्व यात्रिकींसाठी व भाविक भक्तांसाठी अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. माधवराव कृष्णा शिंदे यांनी त्यांच्या सेवाभावाने या अन्नदानाची सेवा पार पाडली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
संत ज्ञानेश्वर मंदिर मॅगझिन चौक येथे उत्साही वातावरणात आज वृक्षारोपण पार पडला. या कार्यक्रमात एकूण 5 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. मान्यवर महापौर नितीन काळजे व नगरसेविका निर्मलाताई गायकवाड यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. परिसरात हरित वातावरण निर्मितीचा संकल्प या कार्यक्रमातून घेतला गेला. सर्व उपस्थितांचे सहकार्य व सहभाग लक्षणीय होता.
झाडे लावा झाडे जगवा या विषयावर भोसरी जिल्हा पुणे येथील युवा सेनेने मॅगझिन चौक या ठिकाणी उत्कृष्ट असे पथनाट्य सादर केले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आता या वसुंधरा पायी दिंडीचे आगमन श्री ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर या ठिकाणी झाले आहे. येथेच दिंडीचे स्वागत अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आले. भाविक भक्तांनी जल्लोषात टाळ मृदुंगांच्या गजरात दिंडीचे स्वागत केले. मंदिर परिसर सुंदर रांगोळ्यांनी आणि आकर्षक सजावटीने सजवण्यात आला होता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
त्यानंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पूजन रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांच्या मार्गदर्शनाने यजमान महोदयांच्या हस्ते विधिपूर्वक संपन्न झाले. शास्त्रोक्त मंत्रोच्चार, षोडशोपचारे विधींच्या या पूजनात भक्तिभावाचा संगम होता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
त्यानंतर सर्व यात्रिकींना आणि भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. वितरणाची व्यवस्था अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पडली. सर्वांनी मनसोक्त महाप्रसादाचा लाभ घेतला.
या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत श्री शिवाजी बाबासाहेब माने. त्यांनी ही सेवा अत्यंत नियोजनबद्ध व भक्तिपूर्वक पार पाडली. त्यांच्या या उत्कृष्ट सेवाभावी कार्याचे मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
तर मंडळी, रस्त्या रस्त्यात चौका चौकामध्ये जाऊन जनजागृतीचा जागर करत असलेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर या ठिकाणी. याच ठिकाणी सर्व भाविक भक्तांसाठी आणि यात्रिकींसाठी दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी सर्व भाविक भक्त आणि यात्रिकी दुपारच्या महाप्रसादानंतर अल्पविश्रांती घेतील. मग आता आपणही या ठिकाणी अल्पविश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूयात दुसऱ्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीज.